संपूर्ण हेच लोक जबाबदार आहेत तर आमच्या सर्व सकल हिंदू प्रशासनाचा प्रशासन बांधण्यापेक्षा आपण याला अली जला प्रशासन म्हणू या अली जला प्रशासनाचा मी निषेध करतो आम्हाला हाजी प्रशासनचे तर्फो असते तो ही प्रशासन ने आपने को सबको अभी दरख्वास्त की है कि हम कल जब चांद बादल में छुप जाएगा और भगवान सूर्य देवता का जब प्रकाश पृथ्वी पे आएगा तब तो हाजी प्रशासन ये कार्रवाई करेगा ऐसे उन्होंने आश्वासन दिया है हमारी सकल हिंदू समाज की दरख्वास्त है प्रशासन से की हो जो आपले काय आहे आपले आमक लेखी स्वरूप देना आहे हमारी विनंती आहे आणि मी सगळ्यांना सांगतो की प्रशासनाने हा विषय अगदी गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे आणि जे तुम्ही सांगता घरात चालतं अमूक चालतं हे घरामध्ये सुद्धा चालत असताना जो गुन्हा असतो गुन्हा म्हणावं लागतो आणि त्यामुळं जर असे गुन्हे जर बंद झाले नाही साहेब तर पंचवीस तारखेला या अहिल्यानगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाचे होते ना या ठिकाणी मोर्चा काढण्याचं नियोजन त्यामुळे या सगळ्या घटनेचं आपण गांभीर्य घ्यावं आणि आता साहेब जे आपण सर्व प्रशासनाने या ठिकाणी ते उचलावं आणि आमच्या ज्या भावना दुखवल्यात तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो पुढच्या वेळ जर असं घडलं तर तुम्हाला सांगतो जिथं गाय कापलेली आपल्याला आमचं गो माता गो वंश कापले त्या ठिकाणी देखील तुम्हाला सांगतो डुक्कर कापण्याचं काम केलं जाईल अशी मात्र तुम्हाला खात्री या निमित्तानं व्यक्त करतो आणि आज आजचा आपला आज जो काही सकल हिंदू समाजच्या वतीनं या ठिकाणी निषेधाचा जो काही आपला आज आपण सर्वांनी निषेध नोंदवलाय त्यानंतर आता या ठिकाणी आणि आपण या ठिकाणी सांगणार आहोत आणि आपल्यामध्ये विशेष करून आज जे विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आदरणीय देखील या ठिकाणी आपल्यामध्ये एक हिंदू बांधव म्हणून ते रस्त्याने होते पण त्यांना कळल्या बद्दल ते थांबले तर त्यांचं मी आता या घटनेमध्ये आपण आभार मानलेला पाहिजे तो हिंदू असतो येतो तसे ते हिंदू म्हणून आलेत तर त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मग नोटिफिकेशनसाठी बिल आयकॉनवर क्लिक करा